नोकरी नाही, धंदा नाही, उद्योग नाही, कॉलेज नाही, इकडे तिकडे गावामध्ये टुकार फिरायचं, व्यसन करायचं, पुड्या खायच्या, दारू प्यायचं, संध्याकाळी आले की बापाला त्रास द्यायचा, सोन्यासारख्या माईला त्रास द्यायचा. मुलगा किती मूर्ख असू द्या, माय काय म्हणत नाही महाराज, माय माय असते. बाप सुद्धा काय म्हणत नाही, वाईट वाटतं फक्त बापाला महाराज. आणि कीर्तनात बोलण्याची गरज आहे. उन्हाळ्याची दिवसात आम्ही बाटली गेलं, पाण्याची बाटली गेलं जर थांबलो ना असं रोडला टपरीवर एखाद्या, दहावीचे कार्टे सिगरेट ओढतात आमच्या पुढे, दहावीचे वजनात रुपडी कमवायची अक्कल नाही पोरांना महाराज. आपल्या पुढे सिगरेट ओढते, धोतर बघितलं तरी सिगरेट ओढते महाराज वजनात. लाज वाटली पाहिजे रे, इतकं फुकट जगू नाही माणसाने. त्या बापाचे कष्ट कधीतरी ओळखा. अरे बाप करी जोडी लेकोराची उडी, तुमच्यासाठीच कष्ट करतो महाराज तो.
उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामधी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, अरे ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
ए फुकट्यांनो, लाज वाटत असेल महाराज, ज्यांना ज्यांना वाटतं ना आपण काहीच करीत नाही, आपण काही कामाचे नाही, आपण देवाला देणं नाहीत, आपण साधूला देणं नाहीत, आपण मातीला देणं नाहीत. वाईट वाटत असेल महाराज, असं फुकट जगू नका, फुकट खाऊ नका, कष्ट करा काही ना काहीतरी महाराज. हो, जरा आपल्या गुरुविषयी, आपल्या देवाविषयी माणसाच्या हृदयामध्ये निष्ठा असली पाहिजे. आम्ही आळंदीला शिकलो, गुरुवर्य सद्गुरू रमेश महाराज.